आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. एक maratha.
नमस्कार, मी अविनाश. महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, maratha आरक्षणाची लढाई ही जवळपास वेगवेगळे टप्पे पार पडत खरं तर आता एक वेगळ्या पद्धतीने पोचले. खरं तर मनोज jarange patil यांनी मध्यंतरीच्या काळामध्ये सुरू केलेल्या ह्या चळवळीनं अगदी महाराष्ट्रभर व्यापक स्वरूप पकडले. परंतु मध्यंतरी वाशीमधून maratha आरक्षण मिळाल्याचा विजयाचा गुलाल साजरा करूनपर्यंत पुन्हा एकदा मनोज jarange patil त्या ठिकाणी सरकारनं फसवणूक केली अशा अर्थानं त्या ठिकाणी आंदोलनाला बसले. त्या पार्श्वभूमीवर त्यांच्या तब्येतीची काळजी या पोटी ग्रामीण भागातून बराच maratha समाज त्या ठिकाणी आज pandharpur mangalwedha विधानसभेचे आमदार समाधानदादा आवताडे यांच्या कार्यालयाच्या बाहेर येऊन थांबलाय. आमदारांनी या आंदोलनामध्ये याआधी देखील मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग घेतला होता. maratha समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न दादांनी विधानसभेमध्ये मांडला होता. त्यामुळे पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणामध्ये या लोकांना अपेक्षा आहे की आमदार साहेबांनी आता मनोज jarange patil यांनी हे उपोषण मागं घ्यावं, सोडवावं, तो प्रश्न निकाली काढावा, या संदर्भामध्ये पुढाकार घेऊन विधानसभेमध्ये आवाज उठवावा. विशेष अधिवेशनाच्या संदर्भात देखील काही जण बोलतायत, निवेदनाच्या संदर्भामध्ये बोलतायत. खरं तर maratha आरक्षणाची ही मागणी पाठीमागच्या बऱ्याच वर्षापूर्वीची मागणी आहे. अनेक जणांनी त्या संदर्भामध्ये बलिदान दिलेत, अनेक सरकारं त्यातून गेलेत. खरं तर आत्ता सध्या बोललो तर हा प्रश्न हा पक्षीय चौकटीच्या बराच बाहेर निघून गेला आहे. कारण maratha आरक्षणाची मागणी ही राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार सत्तेवर असताना झाली आहे, शिवसेना भाजपचं सरकार सत्तेवर असताना झाले आहे, शिवसेनेचा एक गट, राष्ट्रवादीचा एक गट आणि भाजपचा एक गट सत्तेवर असताना झाले आहे. त्यामुळं कुठलाच राजकीय पक्ष आरक्षणाच्या बाजूचा का विरोधचा अशा पद्धतीची कुठलीही पद्धतीची भूमिका घेता येणं आज तरी जिकरीचं असलं तरी जो जे सरकार तिथं तिथं आहे त्या त्या सरकारनं संबंधित विषयामधली गंभीरता लक्षात घेऊन तो प्रश्न निकाला काढावा अशा पद्धतीची मागणी या लोकांची आहे. नेमकं म्हणणं काय, आंदोलनाच्या पाठीमागची पार्श्वभूमी काय आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मनोज jarange पाटलांच्या जीवाचं बरं वाईट होऊ नये ही तीव्र भावना या संपूर्ण आंदोलनाच्या प्रक्रियेमध्ये. प्रवीण, काय सांगशील?
आज maratha आरक्षणाच्या संदर्भात pandharpur mangalwedha मतदारसंघाचे आमदार समाधानदादा आवताडे यांच्या संपर्क कार्यालयाच्या समोर या ठिकाणी आज आम्ही maratha समाजावतीने धरणे आंदोलन सुरू केले. प्रामुख्यानं आमदार साहेबांकडे आमची मागणी आहे की आमदार साहेबांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील किंवा दोन्ही उपमुख्यमंत्री असतील त्यांना त्वरित बोलून त्या ठिकाणी अधिवेशन घ्यावं. सरकार म्हणते की 20-21ला अधिवेशन घेतो, परंतु आमची मागणी आहे की आजच्या आज त्या ठिकाणी अधिवेशन घ्यावं, कारण maratha समाजाचा लढा हा 70 वर्षाचा आहे. त्या आरक्षणासाठी अनेक जणांनी बलिदान दिलेलं आहे. आज मनोज दादा jarange patil ह्या ठिकाणी तिसरं आमरण उपोषण करत आहे. ज्यावेळेस मनोजदादांनी म्हणजे सर्व समाजाला सोबत घेऊन त्या ठिकाणी वाशीमध्ये आंदोलन केलं, त्यावेळेस सरकारनं त्यांच्या ज्या काय अटी नियम होते ते मान्य केलं. त्या ठिकाणी maratha समाजाच्या वतीनं जल्लोष करण्यात आला, परंतु सरकारनं त्या ठिकाणी समाजाची फसवणूक केलेली आहे. त्यानंतर मनोजदादांनी 10 तारखेपासून आमरण उपोषण केलेलं आहे. आज सध्या त्यांच्या किडनीवर त्या ठिकाणी प्रेशर आला असून मनोजदादाची तब्येत पूर्णपणे बिघडली आहे. जर मनोजदादाला उद्या काही बरं वाईट झालं तर त्याचे परिणाम महाराष्ट्र शासन असेल किंवा केंद्र शासन यांना भोगावे लागतील आणि हा महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे आम्ही या आपल्या चॅनलच्या माध्यमातून सरकारला विनंती करतोय की 4 दिवसांना अधिवेशन घेण्यापेक्षा तुम्ही आजच्या आज ताबडतोब अधिवेशन घ्यावा आणि मनोजदादांना उपोषणापासून प्रवृत्त करावं. कारण लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. कारण यानंतर maratha समाज एवढ्या मोठ्या ताकदीनं उभं राहणं शक्य नाही आहे. कारण ह्यासाठी आम्ही 70 वर्षाचा लढा दिला, त्यामुळे आज मनोजदादासारखा निस्वार्थी नेता या ठिकाणी आम्हाला मिळाला आहे. त्यामुळे आमचा एकच नेता, एकच विचार आणि आमचा आशेचा किरण फक्त आणि फक्त मनोजदादा jarange patil आहेत. त्यामुळं त्यांची तब्येत सुधारावी आणि त्यांची प्रकृती चांगली राहावी यासाठी पंढरीयाच्या पांडुरंगाला, दामाजीच्या मंगळवेढ्याच्या दामाजीला आणि आई तुळजाभवानीला साकडे घालतो की आमच्या दादाची प्रकृती चांगली राहू दे आणि ह्या सरकारला सद्बुद्धी दे आणि आमचा maratha समाजाचा आरक्षण प्रश्न तो त्या ठिकाणी त्वरित मार्गी लागावा ही अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतोय.
त्वरित मार्गी लागला पाहिजे. खरं तर आमदार साहेबांना मगाशी फोनवर बोलणं झालं, इथं काय चर्चा झाली आणि काय बोलणं झालं नेमकं, आणि इथे येण्याच्या पाठीमागचा मानस काय होता?
जय भवानी, जय शिवराय. आमचा इथे येण्याचा मानस एकच आहे की आमचे महाराष्ट्राचे आपले शिवाजी महाराजानंतर जे आपले maratha समाजाला जे नेते मिळाले ते आपले मनोजदादा जरांगे, ते आता सध्या उपोषणाला बसले आहेत. आज 7वा दिवस आहे. त्या माणसानं 7 दिवस झाला अन्न पाण्याचा त्याग केलेला आहे. तरी आमची एकच विनंती आहे की शासनाला, तुम्ही एका रात्रीत सरकार बदलताय आणि तुम्ही एक दिवस नुसता खोटा, तुमच्याजवळ लयच वेळा कागद खोटी दिलेत, तुम्ही आज बी खोटा कागद देऊन आमच्या मनोजदादाचं उपोषण सोडा, आम्ही पुढचं बघू तुमचं आरक्षण कसं घ्यायचं ते आम्ही ठरवतो. कसं आम्हाला मुंबई हां जीव महत्त्वाचा, आम्ही त्यासाठी आमदार साहेबांच्या दारात येऊन बसलो ना.
पण आता जीव महत्त्वाचा आहे त्यांचा.
जोपर्यंत आमच्या मनोजदादाचं उपोषण सुटत नाही तोपर्यंत आम्ही आमच्या समाधानदादा आवताडेच्या दारासमोर आम्ही हटणार नाही. आमची हीच शासनाला फक्त विनंती आहे.
खरं तर आम्ही तुमच्या दारात आहोत, तुम्ही विधानसभेच्या त्या पायरीवर जाऊन बसा आणि आरक्षणाच्या संदर्भातली मागणी करा. हा आवाज मगाशी थोडासा घुमत होता. आरक्षणाच्या लढाईमध्ये पाठीमागच्या अनेक दिवसांपासून अक्षरशः तुम्ही आणि समाधानदादा आवताडे बऱ्याच, तुम्ही मला मगाशी म्हणला की फोटो आहेत आमचं की आम्ही एकत्रित हा maratha आरक्षणाचा लढा दिला आहे. अण्णासाहेब जावळेंचे कार्यकर्ते म्हणून दादांनी स्वतःचा उल्लेख केला, त्या सगळं सगळं ठीक आहे. आज पोझिशन काय आहे, मागणी काय आहे आणि अडचण काय?
खरी परिस्थिती सांगायला गेली तर आज हिंदू राष्ट्र म्हणून जे छाती बडवून घेण्यात येते ती परिस्थिती राहिलेली नाही. कारण तुम्ही निजामकालीन पुरावे मागताय. निजामकालीन पुरावे मागताय म्हणजे तुम्हाला हिंदू राष्ट्र मान्य नाही, कारण तुम्ही हिंदू राष्ट्राचा फक्त अजेंडा केला आहे. म्हणजे निजामकालीन पुरावे जर मागत असाल तर आजोबापर्यंतचं रेकॉर्ड आपल्यापर्यंत राहू शकत नाही.
बरोबर.
तर निजामकालीन पुरावे म्हणजे 400-400 वर्षाचे पुरावे कोण ठेवणार आहे आणि ते 400 वर्ष कागद टिकतील असे कागद त्या काळात तयार झाले असतील का, यावरती खरं तर शासनानं अभ्यास करायला पाहिजे.
आपण इतिहासात एक गोष्ट बघितली आहे, छत्रपती शिवरायांनी जो आदेश दिला की सिंहगड ज्याला आपण नाव दिलं, तो गड घेण्यासाठी तानाजी मालुसरे स्वतःच्या मुलाचं लग्न सोडून तिकडे गेले आणि स्वतःचा प्राण गमवून सिंहगड दिला. पण आज परिस्थिती अशी आहे, उद्या मराठ्यांना आरक्षण भेटेल पण मनोजदादा नसतील तर त्या आरक्षणाचं महत्त्व मनोजदादा नसल्यामुळं आपल्याला इतकंसं वाटणार नाही. आपल्याला मनोजदादा पण पाहिजेत आणि आरक्षण पण पाहिजे, आणि आरक्षण 100% ओबीसीतून पाहिजे.
आरक्षण पण पाहिजे.
कारण दुसऱ्याच्या आरक्षणाला धक्का लावू नका असं पुढाऱ्यांचं मत आहे, पण सर्वसामान्य ओबीसीतील लोक असतील त्यांनी मनोजदादांचं प्रत्येक ठिकाणी स्वागत केलं, दर्ग्यात राहायची सोय केली, किंवा माळी समाजाची लोकं असतील, न्हावी समाजाची लोकं असतील, या सर्वांनी मनोजदादांना पाठिंबा देण्यासाठी ओबीसीचे नेते छगन भुजबळ यांना आई बहिणीवरनी एकेरी शिव्या दिल्या.
स्वागत.
तर त्या लोकांची जर भावना आपल्याला आरक्षण मिळावे असे असेल तर या नेत्यांची का नाही? कारण ह्यांना 100% माहीत झालं आहे. परवा दिवशी त्यांनी एक GR केला की मुलींना शिक्षण मोफत करा, पण मुलांना का नाही?
शिक्षण.
उद्या तुम्हाला कार्यकर्ते वापरायला भेटत नाही ही जर भीती वाटत असेल तर ती भीती आजच 100% ग्राह्य धरा, कारण उद्यापासून एकही मराठा समाजाचा कार्यकर्ता कुठल्याही पक्षाचं काम करणार नाही जोपर्यंत आरक्षण भेटणार नाही.
कारण खरं तर ही प्रश्न इतका माऊली जुना आहे, म्हणजे दुर्दैवानं आपल्याला इतके मुख्यमंत्री मराठा लाभलेत. आता ते सोशल मीडियावर मेसेज कायम फिरतो की इतके मराठा मुख्यमंत्री झाले आपल्या इथं मराठा समाजाचे म्हणून अगदी शरद पवारांपासून आणि त्याच्या आधीपासून ते आत्तापर्यंत अनेक नेते आले ज्यांनी स्वतःला मराठा समाजाचा नेता म्हणून घेतलं, लोकांनी त्यांना मराठा समाजाचा नेता म्हणून त्यांच्या पाठीमागे खंबीरपणानं उभं राहिलं. पण दुर्दैवानं आपली सततच्या आंदोलनाच्या वेळेला अगदी अण्णासाहेबांचं उदाहरण दिलं जातं, तिथपासून ते आत्तापर्यंत सातत्यानं मराठा नेतृत्वाची आरक्षणाच्या संदर्भात उभारलेल्या लोकांची पलीकडच्या बाजूंनी संबंधित मराठा नेतृत्वाकडून सातत्यानं फसवणूक होते, ही किती दुर्दैवी गोष्ट आहे.
हे 100% खरं आहे, कारण शिक्षकेतर कर्मचारी शाळा शिक्षण संस्था मराठ्यांच्या, पण शिक्षकेतर कर्मचारी बॅन आणून अजितदादांनी मराठा समाजाची राख रांगोळी केली आहे. ती राख रांगोळी थांबवायसाठी त्यांनी शिक्षणातील जी बाजू होती शिक्षकेतर कर्मचारी, कारण सर्वसामान्य घरातील पोरं शिक्षणाला वंचित राहायला लागली, पण शिपाई पोस्ट असो किंवा क्लर्क पोस्ट असो ती सहजासहजी मिळवू शकत होती, त्या पण गोष्टी त्यांनी थांबवल्या. कारण त्यांनीच स्वतः GR केला की शिक्षकेतर कर्मचारी बॅन, मग बॅन असेल तर लोक सर्व्हिसला कशी लागणार आणि उद्या आमच्या समाजातील मुलाबाळांची नोकरीला न लागलं तर लग्न कशी होणार? खरं सांगायला गेलं तर आज अशी परिस्थिती आहे, मराठा समाजातील शेतकरी कुटुंबातील पोरं स्वतःच्या आईबापाला एखाद्या ISI अधिकाऱ्यापेक्षा हाताच्या तळहाताच्या फोडासारखं सांभाळतात, पण आर्थिक कुचंबना होत असल्यामुळं आणि रोजीरोटीचे प्रश्न समोर असल्यामुळं मराठा समाजातील तरुण वेगळ्या मार्गावर जातील, उद्या मराठा समाजातील तरुण नक्षलवादी होतील, यास पूर्णपणे शासन जबाबदार राहील.
खरं तर मगाशा भाषणामध्ये रोष होता की इतकी वर्ष मराठा नेतृत्वाने मराठा समाजाची फसवणूक केली आहे. हा राग बोलण्यातनं कुठं तर सातत्यानं दिसून येत होता. नावाचा उल्लेख नसला तरी तुम्ही तसं म्हणला की समोर अनेक संख्य चेहरे येत आहेत की ही चेहरे आपल्या नेतृत्वामध्ये राहिले, कधी मुख्यमंत्री राहिले, कधी केंद्रातल्या महत्त्वाच्या पदावर राहिले, कधी राज्यातल्या महत्त्वाच्या पदावर राहिले. आज बघितलं तर भुजबळ साहेबांसारखा माणूस बघितलं तर तो त्यांच्या त्यांच्या ओबीसीसाठी प्रचंड आक्रमक होताना दिसतोय. पडळकर धनगर समाजाची उघड उघड बाजू घेऊन मी आधी समाजाचा म्हणतायत, पण असं असताना केंद्रातला, राज्यातला, स्थानिक पातळीवर कुठलाही नेता मी मराठा समाजाचा आहे असं म्हणून ठामपणे मराठ्यांच्या बाजूने रस्त्यावर यायला तयार नाही. काय प्रतिक्रिया?
हीच तर मराठा समाजाची शर्मेची बाजू आहे. ही मराठा समाजाच्या पुढाऱ्यांना लागलेला कलंक आहे. कारण प्रत्येक समाजाचा व्यक्ती पुढं समाजासाठी मी ह्या जातीचा म्हणून सांगा छातीठोकपणे येतो का त्यांना मराठा समाजाची मतं नाहीत, पण ती मताच्या बेरजेचं राजकारण करत नाही का तर त्यांना समाज गरजेचा आहे.
बरोबर.
पण ह्या मराठा समाजाच्या पुढाऱ्याशीला समाजापेक्षा त्यांची खुर्ची आणि त्यांचा पक्ष प्रिय, त्यामुळे तर आजपर्यंत मराठा समाजाची फरफट चालू आहे. आणि ह्याला जबाबदार केवळ मराठा समाज नसून मराठा समाजाचे नेते आहेत, हे आमचं ठामपणे मत आहे. त्यामुळं आता शेवटचा चान्स आहे मराठा समाजातल्या पुढाऱ्यांना, बाबा मराठा समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे. आजपर्यंत आपण समाजाला वेड्यातच काढले, पण इथून पुढं आता समाज युवक पिढी पूर्ण जागृत झाली, तर या पिढीचं काहीतरी कल्याण करायचं असेल तर हे मराठा समाजाच्या पुढाऱ्यांना ही शेवटचा चान्स आहे. तर त्यांनी कुठलाही वेळ न दडवता, कुठलेही राजकारण न बघता पुढाऱ्यांनी ह्यावेळेस समाजाच्या पाठीमागे ठामपणे उभं राहावं.
अगदी. आणि खरं तर हे सगळं होत असताना राजकारण विरहित भूमिका घेतली जावी असं त्यांचं मत आहे. अनेक जण ते मत त्या पद्धतीने व्यक्त करत आहेत. लढा तीव्र झाला आहे, भावना तीव्र आहे. त्या सोशल मीडियावर 2 दिवसांपासून मनोज जरांगे पाटलांचे असे काही व्हिडिओ येत आहेत की ते पाहून अक्षरशः अस्वस्थ व्हायला होतं आहे, मन सुन्न होतं आहे, ती त्यांची परिस्थिती बघवत नाही. आंदोलन एक अशी गोष्ट आहे जी सातत्यानं आंदोलनकर्त्याच्या शरीराचा नाश करणारी गोष्ट आहे. आज त्या माणसाची प्रकृती बघितलं, शरीर बघितलं तर कुठल्याही पद्धतीनं त्या माणसाचं काय फार वेल पर्सनॅलिटी अशातला भाग नाही. आणि त्यातनं पुन्हा एकदा सातत्यानं समाजासाठी अशा पद्धतीचे आरक्षण संदर्भातले आंदोलनं करावी लागणं हे अतिशय दुर्दैवी बाब आहे. मराठा समाजाचा एक कार्यकर्ता म्हणून काय प्रतिक्रिया?
मराठा समाजाचा कार्यकर्ता म्हणून मला एक असं वाटतं आहे की आम्ही काल परवा चौथ्या दिवशी आम्ही अंतरवालीला त्यांची प्रकृती ढासळली म्हणून बघायला गेलतो, पण त्यांच्या एवढा प्रामाणिक आंदोलन करणारा ह्या देशात तरी माणूस नाही. अण्णा हजारेनं सुद्धा त्यावेळेस आंदोलन केलं, पण ते गादीखाली काजू बदाम ठेवून आंदोलन केलं. पण आता ह्या माणसं आम्ही समक्ष तिथं जाऊन भेटलो तर बघितलं तर इतकं कट्टर आंदोलन करणारा 350 वर्षानंतर आपल्याला जर शिवाजी महाराजानंतर कोण भेटला असेल तर फक्त मनोजदादा jarange patil.
आणि आत्ताच्या ह्या 5-6 दिवसात त्यांनी 16 तारखेचं अधिवेशन 20 तारखेला ढकललं. 20 तारखेला ढकललं ह्याचा अर्थ तुम्ही ह्या आंदोलनावर एवढं गांभीर्य नाही तुमचं. माणूस 10-20 दिवस उपाशी राहू शकत नाही. मग तुम्ही त्यांना मारायचं ठरवलं आहे का? तुम्ही आतापर्यंत जेवढे खोटे आश्वासन दिली, खोटं त्यांना तुम्ही maratha समाजाला आतापर्यंत फसवलं, अजून एकदा खोटं करून 4-5 दिवसाचा त्यांच्याकडनं वेळ घेऊन त्यांचं उपोषण सोडवा, एवढीच आमची maratha समाज म्हणून, maratha कार्यकर्ता म्हणून आमची मागणी आहे. कारण आतापर्यंत असं खोटंच करत आलेले आहेत. आता त्यांनी दिलेल्या ज्याचा अध्यादेश फक्त आता ते विधानसभेत बोलून म्हणजे पारित करायचा आहे, ते करण्यासाठी तुम्ही 4-5 दिवस का वाढवले? कारण तुम्हाला त्याचं गांभीर्य नाही. आतापर्यंत maratha समाजाला तुम्ही मराठ्यां फक्त गृहीत धरलंय, पण इथून पुढं तसं होणार नाही. इथून पुढं फक्त मनोजदादा पाटील सांगतील तेच होणार, एवढं मात्र पुढाऱ्यांनी लक्षात घ्यावं. आणि आतापर्यंत कोण पुढारी maratha समाजासाठी झटतोय, कोण पुढारी maratha समाजासाठी आंदोलन करतोय, ते पूर्ण maratha समाज बारीक लक्ष देऊन आहे. त्यामुळे येणाऱ्या लोकसभेत, येणाऱ्या विधानसभेत त्याचे परिणाम दिसणार म्हणजे दिसणार. तुम्ही जर maratha समाजासाठी ठोस भूमिका नाही घेतली तर हे maratha समाज जाणून घेणार आणि तुम्हाला 100% त्याची भरपाई द्यावं लागणार. तुम्हाला त्याचं नुकसान तुम्हाला होणार आहे. त्यामुळं आता शासन दरबारी आम्ही समाधानदादांच्या ऑफिसपुढे इथं यासाठी आलो आहे की तुम्ही तिथं तुमचे कोण फडणवीस असतील, शिंदे असतील, त्यांना सांगून आजच्या आज मनोजदादाचं उपोषण कसं सुटलं जाईल ह्यासाठी प्रयत्न करावे. आरक्षण काय 1-2 दिवस लांबवा, आतापर्यंत तुम्ही 7 महिने लांबवलंय, अजून 4-5 दिवस लांबवा. फक्त आमच्या maratha समाजासाठी हा माणूस संघर्ष होता दैवत झालेला आहे. आमचं मराठ्यांचं ते काळेच झालेलं आहे. आम्हाला आतापर्यंत एवढं जाणवून आलं आहे की आतापर्यंत जेवढे ज्यांनी ज्यांनी maratha आरक्षण हातात घेतलं त्यांनी त्यांनी कुठं तर आमदारकी घेतली, खासदारकी घेतली, पैसे घेतले आणि हे आंदोलन मोडीत निघलं. पण एक खट खुट्टा आता त्यांना लागलेला आहे मनोजदादा जरांगे. ना पैसा घेत नाही, ना सत्ता नाही, ना आमदारकी नाही, ना खासदारकी नाही. फक्त मराठ्यांच्या गोरगरीब लेकरांना मला आरक्षण द्या, बाकी काही नको, तुमचं राजकारण गेलं खड्ड्यात असं म्हणणारा एकमेव माणूस आहे. त्यामुळं अक्का गरजवंत हां तो माणूस वाचला पाहिजे.
आणि खरं तर तो माणूस वाचला पाहिजे ही भूमिका अगदी खरं तर आरक्षणाच्या लढ्याच्या संदर्भामध्ये इथं तुम्ही मंगळवेढ्यातनं कायम चळवळीमध्ये सक्रिय राहिला आहात.
आम्हाला आरक्षण अजून 4-8 दिवसांनी द्या.
मगाशी तुम्ही तुमच्या भाषणातनं सांगताना समाधानदादांनी किती पद्धतीचे आंदोलनं केली, कुठकुठल्या आंदोलनात ते सहभागी राहिले या पद्धतीच्या गोष्टी घेतल्या. सातत्यानं maratha समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीतलं वातावरण बदलत जात आहे, धग वाढत चालले आहे, काय प्रतिक्रिया?
तर या ठिकाणी maratha समाजाचं काळीज असणारे मनोजदादा जरांगे की त्यांच्यासाठी आज महाराष्ट्रातल्या प्रत्येक कुटुंबामध्ये अतिशय सहानुभूती आहे आणि प्रत्येक माय भगिनीसुद्धा आपल्या भावाचा जीव वाचावा म्हणून या ठिकाणी देव पाण्यात घालून आहे. तर maratha समाजाची मंगळवेढ्यातली चळवळ पाहता तर कोणतंही आंदोलन असू द्या, त्या आंदोलनामध्ये मंगळवेढ्यातील maratha समाज असेल, आमदार समाधानदादा आवताडे यांचं कुटुंबीय असेल, हे या चळवळीतून आलेलं आहे. मग आझाद मैदानावरचा मोर्चा असो, त्यामध्ये घेतलेला सक्रिय सहभाग असेल, त्यानंतर maratha समाजाचे जे महाराष्ट्रभर मूक मोर्चे निघाले त्या मोर्चामध्ये घेतलेला सक्रिय सहभाग असेल, सोलापूर मध्ये जो भव्य मोर्चा निघाला त्या मोर्चामध्ये घेतलेला सक्रिय सहभाग असेल, त्यानंतर महाराष्ट्रातील आरक्षणाचे पहिले शहीद की ज्यांनी बलिदान दिलं अशा अण्णासाहेब पाटील यांचे चिरंजीव नरेंद्र पाटील यांनीसुद्धा या ठिकाणी सोलापूरला मोर्चा काढला होता जिल्हाधिकारी कचेरीवर. त्यावेळेला समाधानदादा आवताडे साहेबांना या ठिकाणी अटक झाली होती. अशा प्रकारे हे maratha आंदोलनात सक्रिय असणारे सन्माननीय समाधानदादा आवताडे साहेब आहेत. त्याचबरोबर 23/10/2023ला maratha आरक्षणाच्या संदर्भात अधिवेशन बोलवावं म्हणून त्यांनी पहिली मागणी या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये समाधानदादा आवताडे यांनी केलेली होती. तर या maratha समाजाच्या भावना लक्षात घेता maratha समाजाला या ठिकाणी आरक्षण मिळावं ही आपली सगळ्यांची भावना आहे. तशीच आमचीसुद्धा या चळवळीत काम केलेल्या प्रत्येक कार्यकर्त्याची भावना आहे.
तर हीच तीव्र प्रतिक्रिया आरक्षणाच्या आंदोलनाच्या संदर्भामधली आहे. सातत्यानं अनेक maratha बांधव, अनेक maratha तरुण रस्त्यावर येत आहेत. मनोज jarange patil यांच्या तब्येतीच्या संदर्भातले अनेक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत आणि ते प्रचंड अस्वस्थ करणार आहेत, मन सुन्न करणार आहेत, कारण त्यांची प्रकृती मूळची नाजूक आहे. त्यानंतर अशा पद्धतीनं सततचे आंदोलन करून जो त्यांच्या प्रकृतीवर तो त्या ठिकाणी विपरीत परिणाम झाला आहे आणि त्यामुळं खरं तर ही खंत बऱ्याच maratha तरुणांनी त्या ठिकाणी बोलून दाखवली. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमचा गड आला पण सिंह गेला ही भूमिका नको, असं व्हायला नको, ही खरं तर तीव्र भावना आहे. म्हणून आमदार समाधान आवताडे यांच्या कार्यालयाच्या बाहेर अशा पद्धतीनं येऊन यांनी निवेदन दिलं, भाषणं केली, आपली भावना, आपल्या प्रतिक्रिया त्या ठिकाणी व्यक्त केल्या. सरकारला देखील महाराष्ट्र माझाच्या वतीनं विनंती आहे की अशा पद्धतीनं चळवळीमध्ये उभा राहिलेली माणसं टिकली पाहिजे, यासाठी तुमचे प्रयत्न प्रामाणिक असले पाहिजेत. आरक्षणाच्या संदर्भामध्ये maratha समाज सातत्यानं रस्त्यावर येतोय, परिस्थिती बदलले. पूर्वी ज्या वेळेला आरक्षणाला सुरुवात झाली त्यावेळेला चित्र वेगळं असेल, परंतु आज बघितलं तर मोठ्या प्रमाणामध्ये maratha बांधव शिक्षणामुळे अडचणीत आहेत, पैसे भरावे लागतात त्यामुळे अडचणीत आहेत, नोकरीमध्ये गुणवत्ता असून संधी नाही त्यामुळे अडचणीत आहेत. आणि ह्या सगळ्या गोष्टीचा उपाय काढायचा असेल, इथली सामाजिक व्यवस्था तुम्हाला नीटनेटकी टिकवून ठेवायची असेल, सामाजिक स्वास्थ्य नीटनेटकं टिकवून ठेवायचं असेल, इथला समाज एकसंध राहावा, त्यामध्ये कुठल्याही पद्धतीचे वाद होऊ नयेत, अस्वस्थता निर्माण होऊ नये याचा विचार करायचा असेल तर maratha समाजाच्या आरक्षणाला अतिशय गंभीरपणे घेणं आणि विशेषतः jarange patil यांच्या बिघडत चाललेल्या प्रकृतीला अतिशय गंभीर घेणं ही काळाची गरज आहे. कॅमेरामॅन मुकेश सर, मी अविनाश, महाराष्ट्र माझा, मंगळवेढा.